मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये आपल्या सातपूरचे भूमिपुत्र आणि सातपूर विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक श्रीयुत सुनील हिरामणशेठ मौले आणि त्यांचे बंधू, अर्थात त्यांचे जुळे बंधू श्री अनिल हिरामणशेठ मौले हे दोघेही बंधू आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये आलेले आहे. आज 21 मार्च या दोन्ही भावांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांतर्फे, सातपूरकरांतर्फे आणि सर्व मित्रांतर्फे सुनील आणि अनिल या मौले बंधूंना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. सुनील, आपल्याला आठवत आहे, सन्मानने आपली एक सर्वप्रथम एक मुलाखत घेतली होती की सातपूरचे जुळे बंधू. त्या मुलाखतीला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. तुमची जन्मतारीख काय आणि जन्मवेळ काय?
माझी जन्मतारीख 21/3/84, मध्यरात्री 1 वाजून 10 मिनिटांनी माझा जन्म झाला आहे. आणि अनिलची जन्मतारीख सर, माझी जन्मतारीख 21/3/84, माझा 10 वाजून 5 मिनिटांनी जन्म झालेला आहे. 10 1 वाजून 5 मिनिटांनी.
अच्छा, म्हणजे अगदी 5 एक मिनिटाचा तुमचा फरक आहे. आपण शिवसेनेमध्ये गेलात, वेगवेगळ्या सामाजिक कामामध्ये हे केलात. थेट तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये काही समस्या निर्माण झाल्यानंतर थेट महापौराला तुम्ही आणलं होतं आणि तो प्रश्न सोडवला होता.
गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्राची काय आवड आहे आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना नागरिकांचे जे प्रश्न आहे ते सोडवण्याकरता काही समस्या असतील सोडवण्याकरता आपण सातत्याने प्रयत्न करत असतो. बऱ्याच टायमाला नागरिकांचा लाईटचा विषय असेल, झाडांचा विषय असेल, ड्रेनेजचा विषय असेल किंवा पाण्याचा विषय असेल, तो सोडता सोडता आपण महापालिकेत जातो. महापालिकेतील कर्मचारी वगैरे हे सर्व आपले परिचित आहे, विभागीय अधिकारी आपले परिचित आहे. जेव्हा एखादं मोठं काम असेल, ते काम ज्या टायमाला पूर्ण होत नसेल, मग त्या टायमाला आपल्याला वरच्या स्तरावर जावं लागतं. मग त्यावेळेला आपले महापौर असतील, आयुक्त असतील, आपण त्यांशी संपर्क साधतो आणि त्यांना आपल्या भागात घेऊन येतो आणि त्यांना आपल्या भागाची समस्या सांगतो आणि त्यांच्या माध्यमातून आपण आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो.
असताना तुम्ही एवढी मोठी कामं करतायत, म्हणजे साधं कुठे लाईट नसते तर तुम्ही लगेच मेसेज टाकत का आज लाईट येणार नाही, आज बंद आहे, की ही माहिती नेमकी कशी मिळवता तुम्ही?
सर, गेली अनेक वर्षापासून मी आणि माझा बंधू नागरिकांच्या समस्यांचं निवारण करतोय. महापालिकेत किंवा विभागीय अधिकारी असतील, NMCचे अधिकारी असतील, कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर ते अगोदर आम्हाला सांगतात आणि ते सांगतात का भाऊ तुम्ही तुमच्या ग्रुपवर सगळं टाकून द्या, तसंच संपूर्ण माहिती सांगता. अशा प्रकारे आम्ही नागरिकांच्या समस्या सोडवतो.
ओके. आणि शिवसेनेची वाटचाल कशी आहे आपली?
गेल्या 7 वर्षापासून मी शिवसेनेत काम करतोय. 2017ची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये आमचे मार्गदर्शक श्री दीपक भाऊ मौले आणि आमचे मोठे बंधू तसेच मार्गदर्शक गोकुळ भाऊ निगळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिवसेनेत काम केलं. शिवसेनेत काम करत असताना आम्हाला बऱ्याचशा अडीअडचणी आल्या, पण गोकुळ भाऊ असतील, दीपक भाऊ असतील, यांनी आमच्या त्या सर्व अडीअडचणी मात केली आणि आम्हाला यशस्वीरित्या शिवसेनेत काम करण्याची संधी दिली आणि आम्ही आजपर्यंत शिवसेनेत काम करतोय.
ओके. सामाजिक काम करताना नेमकं गावाची काय प्रतिक्रिया असते?
सर, सातपूर ग्रामस्थांना मी भरभरून विनंती करतो, सातपूर गावात कुठली समस्या असो तरी संकोचपणे रात्री बेरात्री आणि सुनीलला फोन करतात. त्यांना माहिती आहे आपल्याला कुठल्याही समस्येचं निवारण करण्याकरता फक्त दोनच बंधू कधी हजर राहतील. याचे खूप सारे उदाहरण आहे. हे आपण उदाहरण ग्रामस्थांना विचारू शकता.
असं एखादं उदाहरण सांगाल? आता अनिल भाऊने सांगितलं तसं एखादं उदाहरण सांगा की रात्रीचे 12 वाजले, 1 वाजले आणि तुम्ही धावत गेलेत, पळत गेलेत.
मी इथं तुम्हाला दोन उदाहरण देऊ शकतो. सर्वप्रथम एक उदाहरण असं होतो, ज्या टायमाला या सातपूर शहरामध्ये आमच्या मळे विभागात बिबट्याची जी दहशत माजली होती त्या टायमाला नागरिक आमचे भयभीत झाले, शेतकरी भयभीत झाले. आमच्या मळ्यामध्ये जे काही आपले भाडेकरी असतात, ते भाडेकऱ्यांची मुलं असतात, ते बाहेर कोणी निघत नव्हतं. अशा टायमाला रात्री बेरात्री आम्हाला आपले शेतकरी आम्हाला फोन करायचे. आम्ही रात्री 12:30 1 वाजता मळे विभागात आम्ही चक्कर मारायचो, व्यापार शेतकऱ्यांसोबत घेऊन चक्कर मारायचो, अधिकाऱ्यांना घेऊन सोबत चक्कर मारायचो आणि बिबट्याचा आम्ही 100% बंदोबस्त केला होता. आणि सातपूर भागात आम्ही आवर्जून सांगू शकतो का आम्ही 2 बिबटे पकडले. ज्या टायमाला आम्हाला नागरिकांचे फोन यायचे का इथे बिबट्या निघाला, तिकडे बिबट्या निघाला, त्या टायमाला आम्ही आवर्जून त्या ठिकाणी रात्री 12 वाजता 1 वाजता हजर राहायचो कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन. तसेच जेव्हा जेव्हा आम्ही जागेवर जायचो तेव्हा तेव्हा आम्ही तत्परतेने आपले सन्मानयुक्तचे रवींद्र रेंडे साहेबांना फोन करायचो आणि त्याच अनुषंगाने रवींद्र रेंडे साहेब पण त्याच काळात त्याच वेळेत तिथं पोहोचायचे आणि सदर माहिती घ्यायचे. तसेच सन्मानच्या माध्यमातून असेल, कर्म वन विभागाच्या माध्यमातून असेल किंवा ग्रामस्थांच्या सहकार्याने असेल, आपण त्या भागात 2 बिबटे पकडले होते.
सगळ्यात महत्त्वाचं बिबट्या नाहीच असं सिद्ध करण्याची भूमिका लावली होती, परंतु खरोखर तिथे बिबट्या आहेच असं सन्मान्य आणि आपण बंधूंनी असं आपण सिद्ध केलं आणि खरोखर ते 2 बिबटे पिंजराबंद झाले होते आणि वन विभाग घेऊन गेलं होतं. सांगा.
एक तत्परतेचं एक उदाहरण म्हणजे आमचे मामा श्री गोरख राजाराम सोनवणे हे सातपूर गावातील प्रगतशील शेतकरी आहे. ज्या टायमाला त्यांची सुनबाई एक घरातलं काम वगैरे आवरून घराच्या बाहेर चालली होती तर त्या टायमाला कळत न कळत त्यांना एक मण्यार जातीचा साप चावला आणि आमचे गोरख मामा सोनवणे यांनी मला तत्पर फोन केला आणि तत्पर फोन केल्यानंतर मी कुठल्याही वेळेचा विलंब न करता मी आणि अनिलनी एनी how condition जसं असेल तसं तिथं पोहोचलो आणि त्या आमच्या वहिनींना अवघ्या 8 ते 10 मिनिटात आम्ही सिव्हिल ॲडमिट केलं आणि त्यांचे कुठेतरी प्राण वाचले. आजही ते आमच्या वहिनी असतील, आमचे मामा असतील, आजही म्हणता आमचे भाचे होते, आमच्या भाचींनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. ते आजही आमच्याशी एकदम प्रेमाने, गोडीने आणि आनंदाने सहकार्यासोबत राहतात.
ओके, या सगळ्या कामामध्ये सगळ्यात महत्त्वाचं संस्कार खूप महत्त्वाचे असतात आणि आपले पिताश्री हिरामण शेठ मौले असतील किंवा मातोश्री असेल यांचे संस्कार हे खूप महत्त्वाचे ठरलेले की जेणेकरून आज सुनील मौले आणि अनिल मौले केवळ सातपूर नाही तर नाशिक जिल्ह्यामध्ये हे नाव प्रसिद्ध झालेलं आहे. काय सांगाल आपल्या वडिलांविषयी, काय सांगाल?
आमचे वडील तसं बघायला गेलं ते एक व्यापारी वर्गातले, गेले 35 वर्ष हे मुंबईमध्ये व्यापार करायचे. आता कालांतराने ते नाशिकमध्ये आले, पण त्यांचं त्या काळात एज्युकेशन झालेलं आहे आमच्या वडिलांचं. त्या टाइम म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 71 साली ते मॅट्रिक पास झाले आणि त्या टायमाला क्वचित लोक हे मॅट्रिक पास व्हायचे. त्यामध्ये आमचे वडील, आमच्या वडिलांचा आवडता विषय म्हणजे हा गणित.
गणित आणि व्यापारामध्ये हे गणित फार पक्का असावं लागतं. तर आमच्या वडिलांनी मुंबईमध्ये 35 वर्ष काढले आणि 35 वर्षामध्ये वडिलांनी आमचं कौटुंबिक आमची कुटुंबाची संख्या आहे, आजही आहे आमच्या कुटुंबाची संख्या 35 लोकांची संख्या आहे. त्यामुळे आमचे वडील असतील, आमचे चुलते असतील, आमचे लहान चुलते असतील, या सर्वांनी एकोपाने खूप चांगलं काम करून आज आमच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी करून ठेवलेल्या आहे.
ओके. तुम्ही सामाजिक कामातही पुढे दिसता, शेतीविषयी काही प्रश्न असले शेतकऱ्यांच्या तिथेही दिसता, सहकारविषयक असेल तर थेट तुम्ही सातपूर सोसायटीमध्ये काम करता, पक्ष म्हणाल तर थेट शिवसेनेमध्ये काम करता, अशा वेगवेगळ्या स्तरावर काम करता. परत तुमच्याकडे अखंड हरिनाम सप्ताह असेल तर धार्मिक कामात तुम्ही पुढे असता. हे सगळं करत असताना तुम्ही व्यवसायाकडे दुर्लक्ष करत नाही. आजही तुमचा दुधाचा व्यवसाय, त्याविषयी सांगाल?
सर, गेली अनेक वर्षापासून, गेली 10 ते 12 वर्षापासून ना आमचे बंधू हेमंत हिरामण शेठ मौले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोघे भाऊ सकाळी 5ला उठून त्याला सगळं कामावर लागतो आणि कमीत कमी 30 ते 40 लिटर एका टायमाचं दूध आम्ही सातपूरच्या श्रीराम डेअरीला आणून देतो. असं आम्ही आमच्या बंधूंना व्यापारात सहकार्य करतो.
अच्छा अच्छा. आणि शेतीमध्ये पण मदत करता तुम्ही?
शेती आमची पारंपरिक व्यवसाय आमचा. आमचे मोठे बंधू श्री संदीप हिरामण शेठ मौले हे आमच्या शेतातलं सर्व काम बघता आणि आम्ही त्यांच्यासोबत ते सांगाल त्या पद्धतीने आम्ही ते काम करतो आणि शेती सुजलम सुफलम कशी करतात त्या पद्धतीने आम्ही करत असतो.
ओके. सुरुवातीला जेव्हा आपण मुलाखत घेतली तेव्हा जुळेबंधू म्हणून आपण कौतुक केलं होतं, परंतु 3 वर्षामध्ये आपली मुलाखत जवळ साधारणतः एक 3 वर्षापूर्वी आली. ह्या जुळेबंधूच्या पलीकडे तुम्ही जे काही काम उभं केलेलं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही जुळेबंधू आहात, तुमचं कौतुक आहे, एकाच दिवशी तुमचा 15-15 मिनिटांनी तुमचा जन्म झालेला आहे, परंतु त्याचं कौतुक करण्यापेक्षा एक सामाजिक काम, एक सामाजिक कार्यकर्ता, एका पक्ष याचा उपमहानगर प्रमुख, सातपूर सोसायटीचे संचालक, अशा पद्धतीने तुम्ही खूप छान पद्धतीने एक 3 वर्षामध्ये काम केलेलं उभं, काय वाटतं?
सर, खरं तर बघायला गेलं आम्हाला पहिल्यापासून सामाजिक कार्याची आवड आहे. आम्ही कधी प्रसिद्धीसाठी आणि फोटोसाठी कधी पुढे येत नाही. आम्ही आजपर्यंत आम्हाला आवडलं, आम्ही आमच्या विशेषतः आमचे जे काही मित्र असतील त्यांना आम्ही पुढं करतो आणि त्यांच्या माध्यमातून सगळे कामं करून घेत असतो. पण आम्ही कधी फोटोसाठी, नावासाठी आणि पदासाठी कधी कुठं पुढं आलो नाही आणि कधी येणार पण नाही. आम्हाला पदाचा आणि फोटोचा मोह अजिबात नाही. त्याच्यामुळे आम्ही जे हाताला लागेल काम, समाजात जे लागेल ते काम आम्ही करत असतो. आणि प्रसिद्धीचा एक नियम आहे, जो झिजल तोच घसल, जो जो घसल तोच चमकल. त्याच्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने आमचं काम करत असतो आणि प्रसिद्धी ही आपल्याला आपोआप मिळत असते. काम करत असताना प्रसिद्धी आपोआप मिळते.
तुमची जन्मतारीख काय आणि जन्मवेळ काय?
माझी जन्मतारीख 21/3/84, मध्यरात्री 1 वाजून 10 मिनिटांनी माझा जन्म झाला आहे. आणि अनिलची जन्मतारीख सर, माझी जन्मतारीख 21/3/84, माझा 10 वाजून 5 मिनिटांनी जन्म झालेला आहे, 10 1 5 मिनिटांनी.
अच्छा, म्हणजे अगदी 5-1 मिनिटाचा तुमचा फरक आहे. आणि खूप छान पद्धतीने तुम्ही मुलाखत दिली. तुम्हाला आजच्या या वाढदिवसाच्या सन्मानतर्फे आणि सातपूरकरांतर्फे मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद सर.
असेच मोठे व्हा आणि पुढच्या वर्षी पुन्हा एकदा आदल्या दिवशीच मुलाखतीला या.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.
यस.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.